दिनांक सत्तावीस फेब्रुवारी म्हणजे मराठी भाषा गौरव दिन अमरावतीकरांच्या आणि साहित्य क्षेत्राला साजेसा ठरला. निमित्त होते ते वैद्यकीय क्षेत्राला आपल्या संवेदनशील कर्तृत्वातून नवी उंची देणारे जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर श्यामसुंदर निकम लिखित जाणीव आहे मला काव्यसंग्रह व कल्लोळ भावनांचा लेख संग्रहाचा विमोचन सोहळा. दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार एकवीस रोजी घेतलेल्या कविता संग्रह व लेख संग्रह प्रकाशनाचा संकल्प मराठी भाषा गौरव दिनी म्हणजेच सत्तावीस फेब्रुवारी पूर्णत्वास नेत जिल्हा शल्य चिकित्सांच्या शासकीय निवासस्थानी विमोचन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी व्यासपीठावर कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून अनाथांचे नाथ शंकरबाबा पापळकर, प्रमुख अतिथी दैनिक हिंदुस्थानचे प्रबंध संपादक व विदर्भ साहित्य संघाचे अध्यक्ष विलास मराठे, डॉक्टर पंजाबराव देशमुख वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर ए टी देशमुख, कला व विज्ञान महाविद्यालय कामरगावचे प्राचार्य डॉक्टर उद्धव जाने आदी मान्यवर उपस्थित होते. विमोचन सोहळ्याची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन तसेच त्यांच्या स्वागताने झाली. यानंतर जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर श्यामसुंदर निकम यांच्या जाणीव आहे मला काव्यसंग्रह व कल्लोळ भावनांचा लेखसंग्रहाचे मान्यवरांच्या हस्ते विमोचन करण्यात आले. या सोहळ्याला साथ मिळाली ती गांधारीची. अनाथाची नाथ शंकरबाबा पापळकर यांची मानसकन्या लता मंगेशकर पुरस्कार प्राप्त गांधारी हिने स्वागत गीत सादर करून उपस्थितांना मंत्रमुग्ध केले.
गुरुर विष्णू मंत्र आहे आगळा हा स्वागताचा ताचा सोहळा. गुरुर ब्रह्मा गुरुर आगळा हा स्वाचा सोहळा. गुरुर ब्रह्मा गुरुर
विमोचन सोहळ्याला मार्गदर्शन करताना लेखक कवी डॉक्टर श्यामसुंदर निकम यांनी उपस्थितांना लेख व कविता लिखाणाचे अनुभव सांगितले. ते म्हणाले, अतिव्यवस्थेची जबाबदारी सांभाळताना समाजातील संवेदनांची जाणीव झाली. जे दिसलं, जे अनुभवलं तेच कागदावर रेखाटलं. प्रामुख्याने कोरोना काळात समाजाचा खरा चेहरा ओळखता आला. कधी सकारात्मक तर कधी नकारात्मक. डायलिसिसचा उपचार घेणारी महिला जी श्रीमंत होती मात्र एकाकी होती. मुलगी आणि नातेवाईकाची केवळ पैशाच्या अपेक्षेतून खोटी आपुलकी सोसत असताना जिल्हा सामान्य रुग्णालयातील डायलिसिस मशीनसाठी त्या महिलेने दिलेले सात लाख रुपयांची देणगी मनाला स्पर्श करणारी ठरली. कोरोना काळामध्ये आपल्या आईचा अंत्यसंस्कारासाठी पाचशे रुपयाचे मजुरीने माणसे लावण्याचा चेहरा आणि मानसिकता सुद्धा दिसली.
वैद्यकीय क्षेत्रामध्ये मुख्य व जबाबदारीच्या पदावर कार्यरत असताना हजारो लोकांशी सामना होत होता. त्यांच्याकडून मिळणाऱ्या अनुभवांना लेखाद्वारे कल्लोळ भावनांचा लेखसंग्रहाला पुस्तकाच्या स्वरूपात साकार करण्यात आले. आयुष्याच्या वाटेवर आलेल्या अनुभवावरून सांगावेसे वाटते, आजही समाजामध्ये माणुसकी कमी झालेली नाही, फक्त गरज आहे माणुसकीला अधिक व्यापक होण्याची. त्यासाठी निरोगी आरोग्य आणि निरोगी मन ठेवण्यावर प्रत्येकाने भर देण्याचे आवाहन डॉक्टर श्यामसुंदर निकम यांनी मनोगताद्वारे केले.
मला सांगताना मला एक आनंद वाटेल की आपले जे सी पी होते मागचे बाविस्कर साहेब, त्यांचा एक अनुभव असा होता, म्हणजे त्यांनी सांगितलेला किस्सा. त्यांच्याकडे एकजण गेला लॉकडाऊनच्या पिरियडमध्ये आणि त्यांनी त्याला म्हटलं की मला सायकलने दिल्लीला जायचं आहे, तुमच्या तुमची परवानगी द्या. साहेबांनी त्याला विचारलं, अरे तुला सायकलने कशासाठी जायचं आहे आणि म्हणजे काय काम काय आहे असं एकदम जेव्हा लॉक लॉकडाऊन आहे, तुला कुठे काही खायला मिळणार नाही, काही मिळणार नाही. तर त्यांनी सांगितले की सर तसं नाही, म्हणे माझी बायको तिथे आहे दिल्लीला आणि तिची आता एवढ्या डिलिव्हरी आहे, तिला मला पैसे नेऊन द्यायचे आहे. म्हणजे तू आता केव्हा जाशील, तू सायकलनं इथून निघशील, किती दिवस लागतील काय? पण अधिकारीसुद्धा कधी कधी असे मिळतात सामान्य लोकांना की त्या साहेबांनी त्याला विचारलं की तुझी पत्ता सांग म्हणे, फक्त दिल्लीला त्या कुठे राहतात. त्यांनी अक्षरशः ज्या पोलीस स्टेशनमध्ये ते ग घर येत होतं त्या पोलीस स्टेशनला फोन केला, तिथल्या पी आयला सांगितलं की अशा अशा ठिकाणी अशी अशी बाई आहे, तिला तुम्ही पैसे द्या, मी तुमचे पैसे यांनी पाठवून देतो. म्हणजे अशा प्रकारची मदत करणारेसुद्धा या कोरोना काळामध्ये आपल्याला पाहायला मिळाले आहे.
यानंतर कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर शंकरबाबा पापळकर यांनी मानसकन्या गांधारी हिला सुपर स्पेशालिटी अमरावती येथे नोकरी दिली. त्यांच्या या कार्याबद्दल शंकरबाबांनी जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर श्यामसुंदर निकम यांचे पाय धरले. तो क्षण अक्षरशः डोळ्यात पाणी आणणारा होता.
चमत्कार केला ना निसर्गानं, चमत्कार केला. एवढूसा चेहरा झाला यांचा, निकम साहेबाच्या ह्याच्या एवढूसा चेहरा झाला म्हणजे झालं, हे पाणी येते म्हणे आता कसं करू म्हणे, आता जेवणाचे तिकडं करा ते चालू झालं. पण निकम साहेब अय अबरे करम, सगळे आमचे लोक म्हणत होते, अय अबरे करम, अरे जरा थमके बरस, इतना ना बरस के ये आ ना सके. अय अबरे करम, अरे जरा थमके बरस, इतना ना बरस के ये आ ना सके. अब आ गए मेरा यार, अब इतना बरस जम के बरस के ये जा ना सके. निसर्गाने पाणी ते तिथे मारलं. आणि त्या दोन वर्षात ती आत्महत्या करणार होती. आम्हाला मलाही शिव्या देत होती, कशाला आणलं मला इथे, मी काय करू, संगीताच्या सात डिग्र्या पास झाल्या, काय करू.
पैसा आहे माझ्याकडे, भीक नाही मागत, लाखो रुपये आहेत, करोडो रुपये येतात, काय करू? आणि माणसात देव पाहिलाय. गाडगे बाबा म्हणे माणसात देव पहा, देवा मंदिरात नाही आहे, कुठे नाही आहे. माझी गांधारीचं काय करू? आणि अचानक दीड एक महिना अगोदर गेलो, निकम साहेब दोघे नवरा बाई माझ्या गांधारीला नोकरी द्या. कायदा नाही म्हणत, कायद्याला तोडणारा भारतातला एक माणूस, पण साहेब भारत सरकारही तुमचे काही करणार नाही, कारण का जनता जनार्दनाचा आशीर्वाद आहे. माझ्या गांधारीला आदर दिला आणि माझ्या आणि गांधारी त्या ठिकाणी सुपरमध्ये आणि आता बदली करून घेतली. तिथे रोज नऊ वाजता जाते, आठ वाजता कडक बोलते,
आठ वाजता बाबा, सकाळी सकाळी जाणं आहे ना.
सकाळ जाणं येणं करते. आणि त्या ठिकाणी तिला काल पाहुणे सुद्धा आले पाहायला, हे टाळ्या वाजल्या. आज मग हा कोण झाला? जोराने बोला, कोण झाला? मग मी सत्कार करतो. ये बाई, ये गांधारी.
तुम्हाला मी काहीच नाही केलं. तुम्ही.
यानंतर Vilas Marathe, doctor Jane, doctor A T Deshmukh, doctor Padmakar Somvanshi यांनी आपले मनोगत व्यक्त करीत डॉक्टर श्यामसुंदर निकम यांच्या पुढील वाटचालीकरिता शुभेच्छा दिल्या.